तिला वाटलं आता कंडक्टरनी बेल मारली, तिकीट काढली, मी गेले माहेरला. बायांचं रडणं लय इमोशनल राहतं महाराज. डोळ्याला पदर लावला. एकदाच म्हणली होती, कुठे डबल डबल म्हणली होती. आणि एकदा म्हणल्यावर काय नेऊन घालीत असत्या का? मग आता काय पाय निघा ना बाई, पण आता तुम्ही लईच मनावर घेतलं. यावा कालच्या किचनच्या डबड्यात गुलाबजामू हे राहणार नाही, खाऊन घ्या. पलीकडच्या डब्यात चिवडा आहे, तो बी खाऊन घ्या. वरच्या पाडव्यात तिकडे फत्ती आहे, तुम्हाला ती पक्की चालत नाही, त्या चहा पावडरचा चहा कर. आपल्या वासराला रात्री प्यायची सवय आहे, त्याला जरा बांधून आखडून बांधा. अनेक दुःखे सांगू किती सकळ. आणि बायको बायको जम ज्यांनी लग्न केले त्यांना विचारा, बायको जमूच देत नाही, बायको लय अवघड, बायको जमूच देत नाहीत महाराज. सप्त्याला निघले तरी आजही चालले का आणि हेच धंदा आहे तुम्हाला. अरे लय अवघड आहे महाराज. आता हे मंगेश महाराज काय कलाकार आहे महाराज. महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या रा- बाहेरच्या राज्यात सुद्धा आठ राज्यात आमचे महाराज जातात, विमानानं बाहेर कार्यक्रमाला जातात हो. अरे ज्ञानोबा तुकोबाची लेकरावर कृपा झाली ना, लई लई मागणे से मिलते भीक और न मागणे से मिलते मोती. हे गांधर्व रत्न मिळत नाहीत सप्त्याला. हे तुमच्या भागातलं वैभव आहे, प्रेम आहे म्हणून तुम्हाला मिळाले. नाही तर आम्ही सतरा फोन केले तरी पत्रिकेवर नाव टाकले तरी आमच्याकडे येत नाहीत. हे नको नको लई लांबे आमच्याकडेच बरं आहे म्हणतात. अरे एवढे रत्न आहेत महाराज, सांगा ना महाराज, काय गाणी नाही काय वादन आहे महाराज. हे भगवंताची कृपा झाली का नाही या पहिलं तीराला गेलीच समजायची, पण कळन त्याला आपलं नाही, आपलं संसारच चालू आहे महाराज सारखं. आणि संसारात महाराज ती बायको सारखीच नवऱ्याला म्हणे मी आहे म्हणून झालं, मी आहे म्हणून मग तुमचा संसार झाला, नाही तर मी असते तर काय, मी नसते तुमचं कसं. बायको तर म्हणले पिंटेज पप्पा बाई तुम्ही तर किती वेळे, मी आहे म्हणून बरं आहे, तुम्ही तर इतके भोळे इतके भोळे, तुम्हाला तर सच कोणी बी फशीन, सच फशीन. नवरा म्हणला सुरुवातच त्या बापानं केली तर सच. समजने वाले को इशारा ही काफी होता है. कळलं तुम्हाला? लय अवघड बायको काय जमू देते का अशी बोलत येत बाई. नवऱ्या बायांच्या तोंडाला हाडच नाही महाराज. अहो मी म्हणते या सप्त्यावर लय उपकार आहे मंगेश बाबा या बायांचे. सगळ्या मालिकाचा ताक करून कीर्तनाला आले, अख्ख्या मालिकेचा त्याग केला, नाही तर टीव्हीत घुसून बसतीन या, पण मालिका नाही सोडायच्या महाराज. लय अवघड महाराज. इतकं संसारात बायको निसी नवऱ्याला म्हणायची अजिबात जमणार नाही, मला बोलता मी आहे म्हणून चाललाय, नाही तर निघून जाईन निघून जाईन. नवरा म्हणला सहा महिने झाले, एक दिवस तिला म्हणे कमून जाईना का, हळद काढून झाली तरी जाईना, कमून जाईना. ते म्हणे असं कसं जातेच म्हणे, जाईना. आणि ती बसली ना घरात, जाते कुठं? नवरा मला बास लय झालं सहा महिन्यापासून जाते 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 जाते, हा नाटकं करती, रोज बोलती, गावाच्या भेन इथं यावा ते आग्यामुळे माहेर तुटून पडत, निघ नेक म्हणे आज तुला नेऊनच घालतो म्हणे. त्यांना हळदी केली होती, मोकळा पठ्ठ्या व्हायला होता तो बी.
आज दाखवतोच म्हणे येला मी. ती कुठं उठती महाराज, ती कपडे भरीन आणि काय तेच गेलं तिच्या रूम मध्ये, काढल्या कपाटात त्या साड्या, कुंभ कुंभ गोळ महाराज पिशीत भरल्या. एक बॅग भरली, एक वॉटर बॅग भरली, दोन बाटल्या भरल्या, चाल निघ म्हणे. ती म्हणे आज कुठं राहतं का? गपच बसली, कुठं घराच्या बाहेर निघती महाराज. खोटं खोटं म्हणत होती. पाहायचं काय हे पेटीलच होतं. यांना केलं खिशातून फोन काढला आणि डुगडुग्या डुगडुग कळतं का तुम्हाला? ते टमटम डुगडुग, ऑटो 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 चालू होताना रडत आणि बंद होताना रडत, नुसतं रडतच रडत होती. त्या ऑटोची लई भारी गंमत आहे. अहो ते नवीन असलं चालू होतं, जुनं असलं ना ड्रायव्हर असा टेकाडाला लावितो आणि शिट्ट भरले का उतरतो आणि मागं जातो गाडीच्या. एक सुती दावं घेतो, सुती बराच अनुभव दिसतो का महाराजाला. सुती दावं घेतो, ते त्याच्यात असं गुंगीत आणि गुंगवलं, ठोय ठोय पेटलं भया खबरच महाराज. लय अवघड आहे ते ऑटोचं काम महाराज. ते ऑटोवाल्याला फोन केला, येऊ दे मग टमटम डुगडुग ऑटो. आलो बाई दारात, त्यालाही भाडं नव्हतं. बायको म्हणे बाई करायला गेले मारुती, हात झाला गणपती. बाई हा बाबा का नेऊन घालितो का काय आता? ती कुठं उठती महाराज, ती फतकल घालूनच बसली. तिला म्हणे वटवट सहा महिन्यापासून म्हणत होती जाते जाते जाते, चाल नेऊनच घालितो तुला. भरले कपडे टाकले गाडीत आणि तिला म्हणे बस टमटम मध्ये. ती म्हणे पाहू तरी कवर नेऊन घालतो कुठवर. बसली बाई, तो पुढं बसला आणि त्याला म्हणे चाल घे वाशिमच्या एसटी स्टँडवर गाडी. नेली बाई गाडी तिथं, तिचं भाडं दिलं, त्याला काढून दिलं, बसला एसटी स्टँडमध्ये. गाडीची वाट पाहायला लागला. तिच्या माहेरला जाणारी एसटी आली. आली बाई, तिच्या बॅगी घेतल्या, भाडं एसटीत नेऊन टाकल्या. तिला तिथं नेऊन बसवलं, कंडक्टर कडून तिकीट काढलं, हातात दिलं. तिथून उतरला आणि खिडकीपाशी येऊन उभा राहिला. कोणत्या बाईला वाटण भांडण नसताना माहेरला जावा. ती म्हणे बाई आता अवघड आहे. तिला वाटलं आता कंडक्टरनी बेल मारली, तिकीट काढले, मी गेले माहेरला. बायांचं रडणं लय इमोशनल राहतं महाराज. डोळ्याला पदर लावला. एकदाच म्हणली होती, कुठे डबल डबल म्हणली होती. आणि एकदा म्हणल्यावर काय नेऊन घालीत असत्या का? मग आता काय पाय निघा ना बाई, पण आता तुम्ही लईच मनावर घेतलं. या बा कालच्या किचनच्या डबड्यात गुलाबजामू हे राहणार नाही, खाऊन घ्या. पलीकडच्या डब्यात चिवडा आहे तो बी खाऊन घ्या. वरच्या पाडव्यात तिकडे फत्ती आहे, तुम्हाला ती पक्की चालत नाही, त्या चहा पावडरचा चहा कर. आपल्या वासराला रात्री प्यायची सवय आहे, त्याला जरा बांधून आखडून बांधा. मग आता लय जीव आहे बाई तुमच्यामध्ये. आणि मी माहेरला गेले म्हणे मा माघारी घरली कोणाला आणू नका हो, हो घरी कोण.
आणि एक होईना मला मिस कॉल द्या हो, तुमचा मिस कॉल पाहिलं तरी पोट भरून मा मा पिंट्याच पप्पाच मावर जीव म्हणे. आता एवढं बाय बोलल्यावर कोणता नवरा इमोशनल नाही व्हायचं. वाशिमच्या स्टँडवर तालुक्याला वाकणारा नवरा बाई नवरा महाराज इमोशनल केला. त्याचं भलं मोठं पोट भला हत्तीसारखा नवरा तो. ती वर रडत इष्टीत आणि काचापाशी खिडकीत त्यानं रुमाल काढला. एवढा जीव आहे तर कवा चाले. यजमान जाम झाले आता. मी कुठं चालले ना, तुम्हीच नेऊन घाला आले ना. मी काय म्हणतो, हं, काय म्हणते, मी काय म्हणतो, बोला ना, येते का आल्या ना. काय घेऊन बसले तुम्ही संसाराचं? इसका नाम संसार आहे महाराज. याच्या नादीच ना गुला का संसार होत असतो, परमार्थ करावा लागतो. म्हणून तुकोबारायला म्हणावं लागलं, संसाराच्या अंगी अवघीच व्यसनेनं आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. म्हणून महाराज म्हणतात काहीच करू नका, आपण ज्ञानोबा तुकोबाचे देणं आहोत, धर्मवीर संभाजी राजा छत्रपती शिवाजी राजांचे लेकर आहोत. अरे कोण म्हणतं कीर्तनानं माणूस सुधरत नाही? अरे मी कीर्तन करते, आमच्यात काही बदल झाला नाही. तुम्ही कीर्तन ऐकता पण तुमच्यात बदल झाला नाही. पण ऐका रे, कोण होते माझे राजे, कोण होते माझे राजे, ऐका. अरे राजांनी तुकोबारायांच्या कीर्तनाला जाऊन बसावं, राजांनी तुकोबारायांच्या कीर्तनाला जाऊन बसावं आणि तुकोबारायांनी कीर्तनात सांगावं, जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. अरे छत्रपती शिवाजी राजांनी तुकोबारायचं कीर्तन ऐकावं आणि कल्याणच्या सुभेदाराचे सोन मावळ्यांनी महाराज भेटीसाठी आणली, लुटून आणलेल्या नजराण्यात आणली आणि राजांसमोर पेश केली तर साडी चोळी देऊन खणा नारळानं तिची ओटी भरून तिला सुखरूप पाठवलं. हे माझे छत्रपती शिवाजी राजे होते, हे माझे छत्रपती. हा, देशासाठी हो परवान केली तनाची, आठवण ठेवाव शिवरायांच्या गुणाचे.
देशासाठी हो पुरण गेली
जिद्दीने लढला तो शिवरायान, वैऱ्याला दाविला खंबीर बाणा,
वैराला दाविला खंबीर बाणा, वैराला दाविला खंबीर बाणा.
मस्ती जिरवली त्या अफजल खानाचे. आठवण ठेवाव शिवरायांच्या गुणाची, आठवण ठेवाव शिवरायांच्या गुणाची.
आठवण ठेवाव शिवरायाच्या गुणाचे, आठवण ठेवाव शिवरायाच्या गुणाचे.
थोर आपले कर्तव्य मानून परनारीला बहीण मानून
नारीला बहीण मानून, नारीला बहीण मानून.
बोळवण केली हो सुभेदाराच्या सुनाचे. आठवण ठेवाव शिवरायांच्या गुणाची, आठवण ठेवाव शिवरायांच्या गुणाची.
आठवण ठेवावं शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवावं शिवरायाच्या गुणाची.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सिद्धेश्वर भगवान की, उमापती हर हर. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हो
हरे विठोबा रखुमाई.
जय.